नमस्कार प्रेक्षकांनो, LagnantrHoilchPremच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता सगळेजण छान जेवायला बसलेले असतात आणि त्या ठिकाणी तर नंदिनी वाढत असते. तर त्या नंदिनी त्यांच्या ताटामध्ये थालीपीठ ठेवते. तर त्या चक्क विक्रांत म्हणतो, आज थालीपीठ, अरे वा. तेव्हा आता मानिनी लगेच म्हणते, तुम्हाला माहिती आहे का आजची शेफ कोण आहे म्हणून? तुम्ही जर कधी ऐकलं ना तर तुम्ही म्हणाल अरे वा वा. तेव्हा आता लगेच विक्रांत म्हणतो कोण? तर आता मानिनी म्हणते की अहो आज आहे ना नंदिनीने थालीपीठ बनवले आहे, तिने तिच्या हाताने बनवले आज थालीपीठ. तर तेवढ्यातच आता वसूमध्ये बोलते, नाक खुपसते आणि म्हणते, अगं मानिनी पण आता जीवाला तर तुझ्याच हातचे थालीपीठ आणि शिरा आवडतो, मग जीवा खाईल का तिच्या हातचे थालीपीठ बरं? तेव्हा आता मानिनी लगेच म्हणते की अगं त्याला खाऊ तर दे, ते खाल्ल्यावरच समजेल ना की त्याला आवडतात की नाही. तर तेव्हा आता नंदिनी जीवाला थालीपीठ वाढते आणि जीवा म्हणतो आउटस्टँडिंग, खूपच छान थालीपीठ झाले आहे. तेव्हा आता काव्य जीवाकडे बघत असते. तर आता नंदिनीला तो एकदम याच्यात बोलतो की छान झाले आहे थालीपीठ. तेव्हा आता नंदिनी म्हणते अरे बापरे, बरं झालं जीवाला हे थालीपीठ आवडलं. तेव्हा आता नंदिनी सगळ्यांना वाढत असते थालीपीठ. तेव्हा आता ती वसू आत्याकडे जाते आणि मग वसू आत्या टोमणा मारते की काय गं नंदिनी, तुला ही अंगठी पार्थने दिलेली होती ना एंगेजमेंटच्या वेळेस, मग तू अजूनसुद्धा ती अंगठी घालते. तेव्हा ती आता सगळ्यांसमोर तिचा अपमान करते. तेव्हा आता ती पार्थच्याही बोटात बघते, का रे पार्थ तू पण नाही काढली का अजून अंगठी, काढ ना ती अंगठी. तेव्हा आता पार्थ रागारागामध्ये ती अंगठी काढतो आणि तिथून निघून जातो. पण आता हे मानिनीला आणि विक्रमला अजिबात आवडलेलं नसतं. त्यांना खूप वाईट वाटत असतं की ही वसू प्रत्येक वेळेसच काही ना काही काही ना काही घेऊन येते आणि टोमणे मारतच राहते. कोणी आनंदाने सुखाने जेवत असले तरी ती जगू देत नाही असं म्हणून आता पार्थ रागारागामध्ये निघून जातो. तर आता त्या ठिकाणी नंदिनीसुद्धा अंगठी काढून ठेवते आणि शांत बसते. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.